Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहमदनगर उर्फ अहिल्यानगर. अहिल्यानगर जिल्ह्याचं राजकारण सहकार क्षेत्र, गुन्हेगारी आणि राजकीय कुरघोड्यांसाठी प्रसिद्ध आहे. भल्या भल्या राजकारण्यांना नगरी हिसका माहिती आहे. नगर जिल्ह्याच्या राजकारणात मातब्बर राजकीय कुटुंब म्हणून विखे कुटुंब होतं, परंतु याच कुटुंबाला यंदाच्या लोकसभेत पराभव पत्करावा लागला. त्याचा बदला घेण्यासाठी प्रयत्न नक्कीच विधानसभा निवडणूक दरम्यान केला जाईल असं आता म्हटलं जातं. महाविकास आघाडी विरोधात महायुती, यात सध्या तरी महाविकास आघाडीचं पारडं जड आहे. आगामी विधानसभेत काय घडेल याचा आढावा आज आपण आजच्या या स्पेशल रिपोर्टमधून घेत आहोत. नमस्कार, मी मृणाल. नगर जिल्ह्यात दोन मतदारसंघ आहेत, एक नगर दक्षिण आणि दुसरं शिर्डी. तर नगर दक्षिणेमध्ये कोणते मतदारसंघ येतात ते पाहूयात. नगर दक्षिणेमध्ये नगर शहर, शेवगाव, राहुरी, पारनेर, श्रीगोंदा आणि कर्जत जामखेड. तर दुसरीकडे शिर्डी मतदारसंघात नेवासा, अकोले, शिर्डी, संगमनेर, कोपरगाव, श्रीरामपूर हे विधानसभा मतदारसंघ येतात. बारा आमदारांचा समाविष्ट असलेला नगर जिल्हा महाराष्ट्राच्या राजकारणात महत्वाचा मानला जातो. यंदाच्या लोकसभेत निलेश लंके यांनी सुजय विखे यांचा तर भाऊसाहेब वाकचौरे यांनी सदाशिव लोखंडे यांचा पराभव केला. महाविकास आघाडीचा हा विजय विधानसभेला महायुतीसाठी धोका ठरू शकतो असं आता म्हटलं जात आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.